घेतील. थांब, एक एक वाढते आधी, नंतर त्यांना द्या तिकडे.
त्यामध्ये आम्ही वनभोजन. पुन्हा एकदा चेंडू टाकलाय आणि आता चेंडू मारला आणि हा चेंडू जातो बाउंड्रीच्या बाहेर. Bomb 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 झटका.
गणपती गणपती किती सांगू मी देवाची महती.
तंबाखू तंबाखू तंबाखू. नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. काय म्हणता हो? पार्टी काय वेगळा दिसताय भॉक. <laughs> हो, वेगळा काय नाही. मी आलाय नदीवर आणि नदीच्या पाठी ना असं जंगल असतं. हे बघा, आता ही नदी आहे आणि नदीच्या बाजूला मी बोट लावले आहे आणि त्या बोटीच्या पाठीमागेच नाही सगळा असा घनदाट जंगल आहे आणि म्हणून तो मग वेगळा दिसतंय, नॅचरल आहे सगळा. तर माझ्या बोटीत ना म्हणजे 4 दिवस नव्हते मी, कारण असं फिरत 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 ना देऊळगडपर्यंत पोहोचलो होते कोकण सन्मान पुरस्कार घेऊ. पण तिकडे थोडासा मिसिंग झाला काहीतरी, तो माझ्या व्हिडिओत तुम्हाला बघू भेटतच. पण आता माझ्या बोटीत ते आलेले आहेत ना, त्यासनी दाखवते कोण कोण आले आहेत ते. ही बघा आपली नदी, मस्त निसर्ग, स्वच्छ हवा आणि नदीत हे बघा. नुसतं ह्या नको, नाव सांगा.
श्रद्धा.
श्रद्धा काय?
साटविलकर.
मग असं सांगा. हां, चला चला, हे बघ, हे तू सांग.
प्रत्येकाने सांगा नाव.
आकांक्षा भोवड.
आकांक्षा भोवड.
वैष्णवी पाटील.
वैष्णवी पाटील.
स्वराली कुवळेकर.
ओके, आता लाईन झाले सगळे. हा, नूपूर कचरे.
नूपूर कचरे. मी तनिष्का सत्रे.
ओके.
गौरी टिकेकर.
टिकेकर.
पलक मयेकर.
आपल्या मॅडम आल्या, ह्यांनीच फोन केला.
किशोर मयेकर, नूतन नगर रत्नागिरी.
अरे, हां, कसं तुका ओळखणार?
अथर्व मयेकर.
काय काय नाही ना, काय जा समजून. गणेश शिवलकर. होय ना?
प्रतीक्षा कदम.
ओके ओके, असे सगळे आपल्या बाहेर फिरत आलेले आहेत. मजा आहे ना बोटीत? कसा वाटला?
मस्त, एक नंबर.
म्हणजे ऊन ऊन होतं तरी बरा वाटला ना? आता ही टीम खायची तुम्ही सांगा जरा.
हा, भाई विलणकर जी मारुती मंदिर.
ओके ओके ओके, म्हणजे खास
त्यांचे स्टुडंट.
सगळे स्टुडंट.
सगळे स्टुडंट्स आहेत.
होय काय? म्हणजे आता तुम्ही रिलॅक्स होण्यासाठी खास आला होय? होय ना? मग माझी थोडीशी बोल बच्चनगिरी बरोबर झाली ना?
चांगली झाली.
बायकोबद्दलची.
हा, बायको डायलॉग झाला पाहिजे तुमचा.
होणार होणार होणार. मी म्हणजे बायको सांगते मग मी लहान होते ना लहान, तेव्हा मी बेडकाक दगड मारायचो.
हा.
तेव्हा आजी माका म्हणायची संधू, माका संधू म्हणायची तेव्हा लहानपणी. म्हटलं काय? म्हणतं बेडकाक दगड म्हणू नको. म्हटलं का आजी आहे? म्हणतं बायको म्हणता मुखी गावात. मग मी घाबरलोय. म्हटलं बायको मुखी कोणा हवी, बरोबर ना? पण आता वाटतंय 4-5 मारला असेल बरं झालं बेडका. तरी गंमत आहे. पण खरोखर बायको माझ्यावर लय प्रेम करता, तसा काही विषय नाही. भानगड का दररोज असता, फक्त घटस्फोट नाही आमचो. होय, बरोबर का नाही? भानगड प्रेम वाढता असा विषय आहे. पण ठीक आहे, चला आता आपण थोड्या वेळानं माडाच्या बागेत जाऊया, बरोबर ना?
Okay okay.
कोकणात आपल्या ह्या मुली ज्या बाहेर आलेल्या आहेत की नाही, त्यांना मी सगळ्यांना म्हटलं की चला आपण जाऊया म्हणून.
हां,
अस्सल कोकण आणि अस्सल जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवते.
बरोबर, हो.
कारण या मुलींनी कधीच रत्नागिरीत येऊन सुद्धा फिरल्या नाहीयेत ना त्या.
हो ना, बरोबर. हा, कोकण म्हटलं की आधी पहिले आपली भाषा जपूक हवी, लक्षात आहे ना? आता मी कशी माझी भाषा जपते, आणि बाणी तांदळाच्या कोणी खाल्ल्या कोणी कोणी नलाच्या तालाच्या कोणी सगळा बुलबुलीत, बरोबर ना? हे आपली भाषा आहे ना जपली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आपल्या जमिनी जपल्या पाहिजेत. हल्ली ना काय झालं, फॅड झाला आहे, म्हणजे काहीतरी गाडी घेण्यासाठी किंवा सरळ सरळ जमिनी विकतात. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या आहेत की नाही, ते सांभाळण्यासाठी आपण सांभाळायचं आहे, त्यात नाही वाढ करायची आहे, फक्त पुढच्याकडे ते सुपूर्द करायचे आहेत.
समजलं ना? ते भाषा आपली, जमीन आपली, ह्या गोष्टी टिकवायच्या आहेत, निसर्ग टिकवायचा आहे. ह्या बऱ्याचशा गोष्टी टिकवल्या ना की खऱ्या अर्थानं कोकण आपण समृद्ध करू. लक्षात आला? आता आम्ही कोकण कोकण म्हणतो आणि सगळ्यांना नेस्तनाबूत करू चालला आहे. फायनली मी आता आला आहे, कडेक आला आहे. तर हे बघा आता माझ्या पर्णकुटीत हे बघा मस्तपैकी निवांत बसलेले आहेत. इकडे सगळा चालतं आमचा सगळा.
काय चालतं?
पार्टी पार्टी, कौल चिकन तंदुरी सगळं असं काय चालतं. हे काय बघितलं कशी इकडे आला की सगळे गंमत चमचे होतातच. पण कसं वाटलं आता वारा बिरा कसं वाटतंय? छान वाटतंय ना? पोलिसनी कोकणातले नवरे नको मग का सांगा? मग असा विषय का का नको सांग जरा.
फ्लॅट हवेत त्यांना मुंबईला.
हा फ्लॅट ते आता भाडं नसतं सगळे, ते आपलं वाटतं ते माहिती आहे.
फ्लॅट हवेत मुंबईमध्ये.
आणि केवढे असतं ते एवढेसे मग हा. पण ठीक आहे, प्रत्येकाच्या मर्जीचा प्रश्न आहे तो, तो काय आम्ही सांगू शकत नाही. पण खरा सुख कोकणात आहे मी मात्र नक्कीच सांगेन. कारण खरा सुख कशाचा माहिती आहे? तुमचे पैशात नाही. अरे करोडो रुपये असतात पण ते झोपवतात काय माहिती आहे चटईवर, का सांगा मानक्यात गॅप काय करायचं आहे. मग त्यापेक्षा कोकणात राहिला ना तर मस्त निसर्ग असतं, मोकळं श्वास असतात, झराबिराचं स्वच्छ पाणी असतं, या सगळ्या माझ्या कोकणात मिळतं. म्हणून कोकणात नवरं बेस्ट, लक्षात घ्या. म्हणजे कर्ज नाही लोकांना, पण निवांत झोपणार, बरोबर ना? बरोबर ना? काय बघ हे माझं खरं कोकण, पण ह्या का पाटला आहे. तर ठीक आहे, चला आता जाऊया माडाच्या बागेत. चला ठीक आहे, जाऊया. मग ठीक आहे. हे बघा इकडे आता थोडंसं पेटपूजा चालली आहे, इकडे पण पेटपूजा चालली आहे हे बघा. आणि इकडे क्रिकेट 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 चालू आहे बघा. डिफेन्स पुन्हा एकदा चेंडू दिलाय गोलंदाजाकडे, गोलंदाज चेंडू चेंडू करेल आणि माणूस प्रयत्न केला ना, हा बॉम्ब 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 षटकार. अरे अतिशय सुंदर मारलेला आहे.
पण ते माझी मम्मी काढून घेते आणि माझ्याकडे ना मी मम्मी म्हणते मम्मी आता एवढे पाहिजेत, मग मम्मी तेवढेच देते, एक पैसा एक्स्ट्रा देत नाही.
आई 201 रुपये हवेत, आई 201 रुपये,
मम्मी 201 रुपये दे.
हे क्रिकेट खेळतात आता हे बघा.
जड बॉल आहे.
हा हॅलो.
अरे
फायनली जेवण आलेलं आहे आता. सध्या बघा जेवणाची तयारी, सगळ्यांना भूक लागलेलीच आहे. व्हेजवाल्यांना पावट्याची भाजी आणि भजी आहे.
भजी.
हा व्हेजवाल्यांना.
तुला अजून भाकरी हवी का?
दोन दोन प्रत्येकाला दोन दोन.
तिच्या हातातली ताटं घ्या.
हे इकडे व्हेज आहे, पावट्याची भाजी, डाळ, भाकरी आणि भात आणि कांदा.
ताटं घ्या उठून.
हे चिकनवाले आहेत, चिकन चिकन भाकरी कढी आणि चिकन भाकरी कढी.
भाकरी,
आणि हे काय ह्याच्यात काय दाखवलं? फिश, सुरमईवाल्यांना ना.
फिश आहे
आणि फिशवाले वेगळे आहेत, हे फिशवाले वेगळे आहेत. हा हा हा.
हे नंतर लागलं तर घेतील. थांब, एक एक वाढते आधी, नंतर त्यांना द्या तिकडे. आता हे नंतर.
मॅडम
नाही, माझ्या दोन फोडी वाढाच मॅडम.
आणि मगच जा टाकीकडे.
जा रे, घेऊन जा हे.
वाडा काय वाढव.
हो, तुम्ही चव घेतलीत?
एक नंबर टेस्ट.
हा?
एक नंबर.
चांगलं आहे, खरोखर चांगलं आहे.
तांदळाची भाकरी आणि चिकन.
चिकन.
छान एकदम.
होय ना?
अस्सल कोकणी जेवण.
कोकणी जेवण.
ऐकलात काय?
टेस्ट टेस्ट घेऊन सांग मला कसं आलंय ते.
खाऊ
हा?
खतरनाक.
खतरनाक आहे ना?
हा, एक नंबर चव.
हो ना, ओके. टेस्ट बस, तू खाऊन बघ.
कांदा बास्कर नाही त्यावेळी.
सुरमई कशी आहे? चांगलं आहे ना? ओके.
सुरमई एक नंबर आहे.
होय ना? हे सगळे हे फिशवाले आहेत का सगळे?
हो.
अरे, फिशवाले तीन चार कसे झाले मग? हा पण म्हणजे हा दोन्ही पण आहे.
तीनच आहे.
अरे हा हा बरा आहे, <laughs> ह्याचा बरा आहे ना. बोलता जेवतायत. नदीच्या बाजूक माडाची बाग आणि या बागेत बसले जातं जेवायस. एका म्हणतात आम्ही वनभोजन. <laughs> हे कसं जेवण कसं आहे सगळ्यांना सांगा जरा.
मस्त आहे, मस्त आहे.
छान आहे ना? तीन प्रकारचं जेवण आहे ना, मच्छीचं, चिकनचं आणि व्हेज. मस्तपैकी मी पण घराशी गेलो आहे, जेवलं बिवलं, झोपले थोडा वेळ आणि खाली आलं आहे. आणि आता हे बघा, निवांत बसले आहेत. मला वाटतं भेंड्या भेंड्या खेळतात असं वाटतं एकंदरीत. चला दाखवते, हे बघा.
पड़ोसन की भाभी हो गई.
एका भेंड्या खेळता काय?
हाय.
अजून चालू आहे भेंड्या. आणि इकडे क्रिकेट, कोण जिंकला कोण हरला. इकडे जोरदार मॅच चालू आहे ते बघा. मस्त. कसं वाटलं? झालं ना, व्यवस्थित झालं ना जेवण वगैरे?
खतरनाक.
खतरनाक ना? Okay okay okay. हे बॉलर, इकडे बॅट्समन आहे. आय शपथ, एक चेंडू टाकलाय आणि आता चेंडू मारला आणि हा चेंडू जातो बाउंड्रीच्या बाहेर. बॉम्ब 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 bomb, षटकार. <laughs> बाउंड्री गेली, सॉरी, षटकार नाही, चौकार गेलाय. पुन्हा गोलंदाज तावा तावा पुन्हा आला. आता राग धरून गोलंदाज चेंडू टाकते, बघूया आता पुन्हा एकदा. हा, अरे आता हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू ते टाकलाय. सुरेख मॅच झाले. असं आहे. कोकण.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़. गणपती गणपती गणपती, किती सांगू मी देवाची महती.
तंबाखू तंबाखू तंबाखू. तर फायनली अशी मजा येतात माहिती आहे. इकडे आलो ना की या बागेत खेळायस, जेवण जेवायस जाम मजा येतात. कसं भारी वाटलं ना?
एक नंबर. सांगतो काय, बेस्ट एकदम.
मस्त वाटलं ना एकदम?
Best best.
म्हणजे बोटिंग पण आपली झाली.
होय.
हा, जेवण झालं, खेळून खेळणा मिळणा झाला आहे ना?
होय होय.
अशा आणि सावली पण परत आहे ना?
मस्त.
हो, कसं वाटलं?
मस्त एकदम झकास.
कसं आहे ना वातावरण?
वातावरण एक नंबर.
मग तुम्ही शर्ट काढला तेव्हा मला वातावरण चांगलं वाटलं तुम्हाला?
क्लास एकदम.
होय ना?
काय सांगशाल माझ्या पर्यटकांनी, काय सांगशाल?
कोकणात जर कुठे यायचं असेल तर Sandip Pawaskar तोंदे इथे यायचं. एक नंबर जेवण, फिरणं, बोटिंग वगैरे सगळं नॅचरली कोकण जर अनुभवायचं असेल तर तोंद्यामध्ये यायचं.
कसं सांगताय?
कोकणी एक नंबर जेवण, मासे, व्हेज, नॉन व्हेज सगळं फर्स्ट क्लास जेवण.
हो. सगळं व्यवस्थित. धन्यवाद. आणि वारा बिरा मस्त आहे ना आता?
वारा छान आहे.
भानगडी बघा यांचे, भानगडी बघा, म्हणजे लगोरी खेळतच आहेत.
चुकीचं खेळताय तुम्ही. टीम वेगळी, आम्ही दोघं.
मग ही काय आम्ही दोघं?
मग इकडे हिला मारतो ते एका फटक्यात.
मारायला तोच आहे, फक्त हा फोडायला.
कोण कोण? तू?
मी आणि हा करण.
हा, आणि मी चल.
हा, आपण तिघं पळायचंय हा.
कोण नाही.
साहेब, कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त.
एक नंबर.
हा.
वन डे ट्रिप जर कोकणात काढायची असेल तर Sandip Pawaskar बेस्ट ऑप्शन आहे कोकणामध्ये.
हा.
नाही, बेस्ट ऑप्शन पेक्षा इथे खूप छान वाटलं.
हा, इथे वारा आहे, नॅचरल वारा आहे, आहे की नाही? हा, नदी आहे, मागे माडाची बाग आहे.
दिवस कसा गेला कळलाच नाही.
हो.
मस्त. हे बाळांनो, कसं वाटलं सांगा. मस्त ना?
छान वाटलं.
छान वाटलं. रात्री मोरा आंब्याच्या वनात.
ठीक आहे बेटा.
फायनली आमचं फिरून झालेलं आहे, जेवण बिवण झालेलं आहे आणि आता आपण निघालो आहे.
मस्त वाटली आजची ट्रिप, छान वाटली.
छान वाटले ना?
हो.
तर चला.
एक्सपिरियन्स, नॅचरल एक्सपिरियन्स चांगला होता.
होय ना? बाय.
Bye bye.
पाहुणचाराचा अगदी आनंद घ्या.
आनंद घ्या. <laughs> चला, बाय बाय.
Bye bye.
हा, धन्यवाद.
Thank you.